सुभाषित भावार्थ दीप.
सुभाषित भावार्थ दीप या चॅनलच्या पुष्प 3 मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. या आधीच्या पुष्प 1 व 2 साठी आपण जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल खूप आभारी आहोत. पहिल्या पुष्पाचा व दुसऱ्या पुष्पाचा व्हिडिओ परत पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमधली लिंक क्लिक करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नाभिषेको न संस्कारः सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जितसत्त्वस्य स्वयमेव मृगेंद्रता. अर्थात सिंहाला वनात कोणीही पशूंचा राजा म्हणून अभिषेक करत नाही. स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावर सिंहाकडे प्राण्यांचे राजेपद आपणहून येते. भावार्थ: वनाचा राजा सिंह त्याच्या अंगभूत शक्तीच्या बळावर वनातील सर्व प्राण्यांचे राजेपद मिळवतो. त्याला कोणी राजा म्हणून अभिषेक करत नाही, पण स्वबळावर तो आपले वर्चस्व सिद्ध करतो. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती, एखादा समाज अथवा राष्ट्र हे स्वतःचा मोठेपणा आपल्या अंगभूत गुणांच्या बळावर सिद्ध करतात. त्यांना ते वेगळे कोणालाही सांगावे लागत नाही. त्यांच्या कार्यातून, त्यांच्या गुणांमधून त्यांचे मोठेपण प्रकट होते व त्यांना कुटुंबात, समाजात व संपूर्ण जगात आपसुकच महत्त्व दिले जाते. आजवर जगाने अनेक प्राचीन संस्कृतींचा उदय व अस्त पाहिला. काही काळानुरूप लयास गेल्या, तर काही साम्राज्ये आपल्या पाशवी शक्तीच्या बळावर भरभराट पावली व नंतर नष्ट झाली. मात्र भारतीय संस्कृतीचा प्राचीन व आध्यात्मिक वारसा, त्यातील नैतिक सामर्थ्य यामुळे आजही ही संस्कृती घट्टपणे उभी आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या उपदेशाला स्मरून आपण जगातील सर्व राष्ट्रांचे नेतृत्व करावे इतके सामर्थ्य या संस्कृतीमध्ये आहे.
आज जसे योगाचे सामर्थ्य जगाने मान्य केले आहे, त्याचप्रमाणे आपले संस्कार व नीतिमूल्ये यांचे जतन केल्यास वनातील सिंहाप्रमाणेच पाशवी नव्हे तर आध्यात्मिक व नैतिक बळावर आपल्या भारताला आपसूक जगाचे नेतृत्व करता येईल.
उद्यमः साहसं धैर्यं बुद्धिः शक्तिः पराक्रमः षडेते यत्र वर्तन्ते तत्र देवः सहायकृत्. अर्थात उद्योगी वृत्ती, साहस, धीटपणा, बुद्धिमत्ता, शक्ती व पराक्रम या सहा गोष्टी जिथे असतात तेथे देव मदत करतो. भावार्थ: उद्योगशीलता, साहस, धैर्य, बुद्धी, शक्ती व पराक्रम हे सहा गुण ज्याच्याकडे त्याला देवाची साथ निश्चितपणे मिळते. अशी उदाहरणे आपल्याला व्यवहारातही पाहायला मिळतात. टाटा, धीरूभाई अंबानी यासारख्या उद्योजकांनी वरील गुणांच्या जोरावर आपापला व्यवसाय करण्यास सुरुवात केली व त्यांना ह्या गुणांमुळे देवानेही अनुकूल साथ दिली व त्यांनी मोठे साम्राज्य उभे केले. मानवी प्रयत्न व हे गुण यांच्या जोरावरच त्यांनी यश मिळविले. जेव्हा ह्या गुणांपैकी एखाद दुसरा गुण एखाद्यात कमी असतो, अशावेळी त्या व्यक्तीने काही काम सुरू केले असता त्याला ते काम पूर्ण करताना काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्याचे काम पुरे होण्यास वेळ लागतो अथवा त्रास होतो. मग अशावेळी जे दोन गुण कमी पडत आहेत असे गुण ज्यांच्याकडे आहेत अशांना बरोबर घेऊन तेच काम पुन्हा केल्यास यश नक्की मिळते. हे सहाही गुण एका व्यक्तीमध्ये असतील तर उत्तमच, मग यश नक्कीच मिळते. तसे नसल्यास कमी अधिक गुण अंगी असणाऱ्या व्यक्तींनी एकत्र येऊन वरील गुणांचा समुच्चय होईल असा गट तयार केला तरीही सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून परस्पर सहकार्यातून ते काम यशस्वी होते.
सुखस्य दुःखस्य न कोऽपि दाता परो ददातीति कुबुद्धिरेषा. अहं करोमीति वृथाभिमानः स्वकर्मसूत्रग्रथितो हि लोकः.
अर्थात कोणीही सुख किंवा दुःख देणारे नसते. दुसऱ्यामुळे सुख अथवा दुःख होते हा विचारच अयोग्य होय. मी करतो किंवा मी करते हा अहंकार वृथा म्हणजेच व्यर्थ आहे, कारण हे संपूर्ण जग स्वतःने केलेल्या कर्माच्या परिणामानुसार चालते. भावार्थ, सुख मानणे व दुःखी होणे ह्या प्रत्येकाच्या मनाच्या अवस्था असतात. कारण एखादी घटना घडते, त्याचा परिणाम एखाद्या माणसाला सुखावह वाटतो, तीच घटना दुसऱ्याला दुःखद वाटते. एखाद्या निवडणुकीत जेव्हा एखादा नेता निवडून येतो, त्याचा परिणाम त्याचे अनुयायी वा समाजातल्या काही लोकांना खूप आनंद देणारा होतो व पराभूत उमेदवार हरल्याचाही आनंद त्यांनाच होतो. पण पराभूत उमेदवार दुःखी होतोच व त्याचे कार्यकर्तेही खूप दुःखी होतात. किंवा एखादा कायदा पास झाला की समाजातले काही लोक सुखी होतात तर काही दुःखी. त्यामुळे सुख दुःख वैयक्तिक प्रत्येक मनाची अवस्था होय. निरपेक्ष वृत्तीने जेव्हा तुम्ही कर्म करता ते विसरूनही जाता. त्या कर्माने खूप आनंद तुमच्या मनाला होतो. पण अपेक्षा ठेवून जर दुसऱ्याकरता काही कर्म केले तर अपेक्षापूर्ती न झाल्यास केलेल्या कामाचे समाधान न लाभता मन दुःखी होते. आपण जे अपेक्षेने वा निरपेक्षतेने कर्म करतो त्याचा परिणाम आपल्या सुखदुःखाच्या जाणीवेत होतो. कारण आपल्या मनाच्या हेतूनुसार सुखदुःखाच्या भावना मनात निर्माण होतात. म्हणजेच दुसरा कोणी सुखदुःखास जबाबदार नसतो, तर आपण स्वतःच स्वतःसाठी जबाबदार असतो. म्हणूनच निष्काम कर्मयोगी व्हावे हा सुखाचा मंत्र आहे.
उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः. अर्थात मनातील इच्छा, कामे ही प्रयत्न केल्याने म्हणजेच उद्योग केल्यानेच पूर्ण होतात, केवळ मनोराज्य करत बसल्याने नव्हे. जसे झोपलेल्या सिंहाच्या मुखात आपणहून प्राणी म्हणजेच शिकार जात नाही. भावार्थ, प्रत्येक माणसाने आयुष्यात काही ना काही उद्योग त्याच्या आवडीनुसार करायलाच हवा.
आपल्याला आवडणारे काम, ते काम सुरू करण्यासाठी लागणारी साधने, तसेच ते काम सुरू केल्यावर येणाऱ्या अडचणी यांचा अभ्यास करून माणसाने ते काम सतत चालू ठेवले तर त्या अडचणींवर मात करून तो नक्कीच यशस्वी होतो. मात्र एखाद्या करायच्या कामाविषयी केवळ मनोरथेच रचत राहिला, त्या मनोरथांना प्रत्यक्षात आणले नाही तर मात्र ते काम आपणहून पूर्ण होत नाही. कामाचा विचार, नियोजन व प्रयत्न यामुळेच काम सफळ होते. यासाठी सुभाषितकाराने सिंहाचे उदाहरण दिले आहे. पशूंचा राजा सिंह हा देखील आपले भक्ष्य आपणच मिळवितो. तो प्राण्यांचा राजा आहे म्हणून झोपून राहिला तर कोणी आपणहून त्याचे भक्ष्य होऊन त्याच्याकडे येत नाही. उद्योगीपणामुळेच कामे सफल होतात. जसे सिंहाला भक्ष्य पकडताना काही श्वापदे हुलकावणीही देतात, मात्र तो प्रयत्न सोडत नाही व भक्ष्य मिळवतो. तसेच येणाऱ्या अडचणींवर विचारपूर्वक मात करून जो प्रयत्न सुरू ठेवतो तो सफल होतो. हा संदेश व्यक्तिगत, कौटुंबिक, सामाजिक तसेच राजकीय पातळीवरही महत्त्वाचा आहे.